राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक घडामोडी. पहिलीच मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भामध्ये जो काही रखडलेला पीक विमा होता दोन हजार तेवीसचा आणि चोवीसचा, त्यासोबत अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाईची मदत ही मंजूर देखील झालेली आहे. तर कोणता जिल्हा आहे ते देखील यादी आपण समोर बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर आपण व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब नावाचे बटन आहे त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला रोजचे रोज बघायला मिळेल. तर बघूया समोरील बातमी. छप्पन हजार शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी अनुदानाचा वाटपाचा मार्ग झाला मोकळा. सेलू तालुक्यातील सहा महसूल मंडळातील एकोणनव्वद गावांच्या याद्या झाल्या तयार. एकाहत्तर कोटी अडतीस लाख चौसष्ट हजारांचे अनुदान अतिवृष्टीमुळे तालुक्यातील सहा महसूल मंडळातील छप्पन हजार एकसष्ट शेतकऱ्यांचे बावन्न हजार चारशे नव्वद हजार हेक्टरवरचे हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान हे झाले होते. त्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई एकाहत्तर कोटी अडतीस लाख चौसष्ट हजार रुपये अनुदान देण्यासाठी शासनाकडून निधी हा मंजूर करण्यात आला होता. मात्र विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्यामुळे अनुदान वाटप करण्यासाठी शेतकऱ्यांच्या याद्या तयार करण्यास विलंब झाला होता. पण आता संपूर्ण आता प्रक्रिया पूर्ण झाली असून पैशाची मंजुरी मिळाली आहे. आता ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी केली त्या ई के वाय सी केल्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम हे जमा होणार आहे. पुढील मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, संत्र्याची गड एकशे पस्तीस कोटीची मदत मिळणार केव्हा? पाचशे चौवेचाळीस हेक्टरमध्ये लिंबाचे नुकसान. दहा ऑक्टोबरपासून अनुदान मागणीचा प्रस्ताव तसाच पडून जून ते सप्टेंबर या महिन्याच्या कालावधीमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस, अतिवृष्टी, ढगाळ वातावरणामुळे छत्तीस हजार आठशे एक्केचाळीस हेक्टरवरील संत्र्याची फळगड व पाचशे चौवेचाळीस हेक्टरमध्ये लिंबूची फळगड हे लिंबूचं नुकसान झालं. त्यामध्ये छत्तीस हजार रुपये हेक्टरी या एन डी आर एफच्या निकषानुसार एकशे चौतीस पूर्णांक बासष्ट कोटीची मागणी दहा ऑक्टोबर रोजी हे संबंधितांनी शेतकऱ्या शासनाकडे करण्यात आली होती. पण अद्यापही संय दहा ऑक्टोबरला संयुक्त साक्ष स्वाक्षरीचा अहवाल विभागीय आयुक्तांना सादर केला होता, पण अद्यापही त्या मदतीला मंजुरी मिळाली नाही. त्यामुळे एकशे पस्तीस कोटी मदत केव्हा मिळणार हा शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे. धानावर प्रक्रिया एक पूर्णांक पाच टक्के तूट मंजूर, राज्य सरकारच्या तिजोरीवर पडणार पंचवीस पूर्णांक चाळीस कोटीचा अतिरिक्त भार, धान खरेदी संस्थांना मोठा दिलासा. साहेब जगायचं कसं? धानामागची साडेसाती संपेना, खर्च अधिक उत्पन्न कमी, शासकीय खरेदी अभावी हमीभाव मिळेना. शेतात जाण्यासाठी रस्त्याअभावी शेतकऱ्यांना मारावा लागतो बारा किलोमीटरचा अतिरिक्त फेरा.
पहाटेपासून आधारभूत धान केंद्रावर नोंदणीसाठी शेतकऱ्यांच्या लंब्याच लंब्या रांगा. शेतकऱ्यांचे नुकसान जबाबदार कोण? चंद्रपूर जिल्हाधिकारी हाजीर हो. धारीवाल पॉवर हाऊसच्या पाईपलाईनचा फटका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच आज होणार मुंबईत पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत भव्य शपथविधी सोहळा. तिसऱ्यांदा होणार मुख्यमंत्री. सत्ता स्थापनेचा दावा केल्यानंतर गुरुवारी फडणवीस मुख्यमंत्री म्हणून शपथविधी घेतील. अजित पवार सहाव्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी घेणार. तर आज होणार संपूर्ण शपथविधीचा सोहळा पार.